K D Chaudhari डाळिंब यार्ड पुणे या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं मी गेले दोन तीन दिवस सांगत होतो की महाराष्ट्रामध्ये पहिला सौदा जागेवरती दोनशे अकरा रुपयांनी झालेला आहे. आणि त्यामुळं जर जागेवरती कोण कमी रेटमध्ये देत असेल, कोण सव्वाशे दीडशे, कोण एकशे तीस एकशे चाळीस करत असेल, तर या बागेमध्ये जर सौदा दोनशे अकरा झाला असेल तर आपण थोडंसं काळजी घ्या, मार्केटिंगमधली परिस्थिती पहा, जागेवरची परिस्थिती पहा. आणि असे काही व्यापारी आहेत की ते आजही चांगले रेट जागेवरती देत आहेत. आणि मला ज्यावेळेस या बागेमधून फोन आला त्यावेळेस संतोषरावांना मी संतोषराव पन्हाळ्यांना पहिलं सांगितलं की ज्यांनी कोणी हा सौदा घेतला असेल तो खूप प्रामाणिकपणे त्याला रेट दिलेला आहे, त्यामुळं कुठलीही आता हायगई नाही. आता पुढं अजून एक एक दिवसांनी रेट वाढतील घटतील तो नंतरचा प्रश्न, घटणार तर नाहीच आहे, वाढणार. पण आज जो झालेला सौदा आहे तो योग्य आहे. आणि आमचे इम्रान भाई आहेत, त्यांचे वडिलोपार्जित यांनी व्यवसाय केलेला आहे. राहतामध्ये यांनी पेरूचा व्यवसाय केला, त्यावेळेसपासूनचे यांचे माझे संबंध यांच्या पिढीचे आहेत. आणि अशी मंडळी ज्यावेळेस येतात, हा माल आता मलेशियाला चाललेला आहे. मलेशियाला माल चालत असताना ज्या डॉक्टरांनी आणि यांच्या बंधूंनी डॉक्टर शशिकांत पन्हाळे साहेब आणि संतोषराव पन्हाळे साहेब असतील, श्रीकांत पन्हाळे साहेब असतील, हे कृषी अधिकारी आहेत. तर खऱ्या अर्थाने ही तिन्ही व्यक्ती आज ह्यांच्याकडे फोटो पाठवा, ह्यांना एक अधिकारी असले तरी आनंद शेतातला आहे, ते शूटिंग करतात आम्ही आलो म्हणून. पण इम्रान भाईंनी निलेश शिंदे हे माझे जवळचे शेत शेतकरी म्हणून त्यांचे वडिलांचे आमचे संबंध आहेत आणि आज ते मलेशियाला माल पाठवतात. खऱ्या अर्थानं निलेशराव एक होतकरू मुलगा आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळावा म्हणून द्राक्षे असतील, डाळिंब असतील, इतर वाहनामध्ये त्यांनी आधुनिक प्रयोग तर शेतात करतायत. मला असं वाटतं त्यांच्या बागेमध्ये पहिल्यांदा आदरणीय पवार आप्पासाहेब पवार हे त्यांच्या बागेमध्ये गेलेल्याची हिस्ट्री मला माहिती आहे. अगदी दुसऱ्यांची तर मोलमजुरी करून वडिलांनी ह्यांना घडवलं आणि ही मुलं शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी मलेशिया असेल कुठं अजून वेगवेगळ्या देशामध्ये माल पाठवायला पुढे आलेले आहेत. मला आज आनंद वाटतो की दोनशे अकराचा सौदा आजच्या तारखेला आपल्याला नक्कीच जास्त वाटतोय, पण ह्याच्या पुढेही जाऊन सांगेल मी अडीचशेचे रेट तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहेत, उद्या जाऊन तीनशेचे रेट पाहायला भेटणार आहेत. आणि ज्यावेळेस अडीचशे तीनशे रुपयाचे जागेवरती रेट पाहायला मिळतील, पण त्यावेळेस आम्ही कुठेतरी मार्केटला दोन कॅरेट सहाशे रुपये काढली, सातशे रुपये काढली, त्याला मी किंमत देणार नाही. ज्यावेळेस ॲव्हरेज रेट हा ज्यावेळेस जागेवरचा शेतकरी व्यापारी हा शेतकऱ्याला देतो तो रेट हा महत्वाचा आहे. आणि म्हणून कोणत्याही मार्केटला जरी आपण गेलो तरी ॲव्हरेज रेट हे तपासणं गरजेचं आहे. ॲव्हरेज रेटमध्ये तुमची दिशाभूल झाली नाही झाली पाहिजे. आणि म्हणून माझ्यासारखे सहकारी मित्र मला भरपूर लाभले. आज वेगवेगळ्या मार्केटमध्ये आम्ही काम करत असताना शेतकऱ्याची मुलंच म्हणून आडतदार आम्ही पुढे आलो आणि त्याच्यातच आमचे बाळासाहेब गोरे असतील किंवा आमचे सचिनराव शिंदे पाटील असतील, ही सगळी जी मंडळी आहेत आज ह्यांच्या हस्ते उद्घाटन झाले काल बागेचं. मला आनंद वाटला हे आडतदार आहेत, मी त्यांचा स्पर्धक आहे, ते माझे स्पर्धक आहेत, पण स्पर्धा कुठं एका ठराविक लेवलपर्यंत, पण ती स्पर्धा आम्ही शेतकरी हिताची करत असतो. शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल ते पाहत असतो. बाळासाहेब गोरे हे माझ्या सासरवाडीकडली मंडळी आहेत आणि सचिनराव शिंदे यांनी खूप मेहनत करून राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन हजार तेरा सालापासून दोन हजार तेरा सालापासून देशाच्या कानाकोपऱ्यात कांदा असेल आणि डाळिंब असेल ते माल वितरित करण्याचं काम केलं आणि राजस्थान असेल, गुजरात असेल त्या ठिकाणी सुद्धा सचिनराव आम्ही मिळून काम करतोय. तर मला असं वाटतंय की डॉक्टर साहेब, आज तुम्ही तिघही बंधू आज या ठिकाणी एवढं मेहनतीने फळं पिकवत असताना तुम्हाला सुद्धा परमेश्वराने चांगली एक वाडवडिलांची पुण्याई दिलेली आहे. आज तुमच्या घरामध्ये आज चांगले अधिकारी घडतायत, डॉक्टर घडतायत आणि एक शेतकरी म्हणून तुम्ही ज्यावेळेस पुढं म्हणून तिघही येताय त्यावेळेस तुम्ही खाणाऱ्याला सुद्धा चांगली फळं खायला घालताय. ते देवाच्या पुढं जात असताना ती सुद्धा चांगली फळं देताय, उपास करताना उपास करताना सुद्धा तुम्ही चांगली फळं देताय. आज मला आनंद असा वाटतोय की आज या बागेमध्ये मी आल्याच्या नंतर एक माझी बाग, माझ्या शेतकऱ्याच्या मुलाची बाग आणि मी एक शेतकऱ्याचा सुपुत्र आहे ना, तरी आम्ही ज्यावेळेस आडतदार बंधू या बागेत येतोय, आम्ही शेतकरी हिताचा निर्णय घेण्यासाठी ज्यावेळेस पुढे येतोय त्यावेळेस इम्रान भाई सारखी मंडळी आणि निलेश शिंदे सारखी मंडळी की जे मलेशियापर्यंत देश देश विदेशात माल पाठवणारी मंडळी ज्यावेळेस या महाराष्ट्रात नव्हे देशात अशी साखळी तयार होईल त्यावेळेस आमचा बळीराजा सुखावल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. कारण शेवट पैसा हे सर्वस्व नाही, हे जगण्याचं साधन आहे, पण आनंद कशात आहे? आज डॉक्टर साहेब असतील किंवा अधिकारी श्रीकांत पन्हाळे साहेब असतील, ह्यांना आनंद पैशात नाही. हे आनंद ह्या काळ्या मातीमधून हे जे सोनं पिकतंय, ह्या सोन्यामधून जे आज हे बहरलेलं डोहरलेलं हे झाड पाहिल्यानंतर पैसे नाही, ह्यांना आनंद पाहायला भेटतोय. आणि झोपताना सुद्धा डाळिंबच दिसतंय आणि उठल्यावर सुद्धा डाळिंबच दिसतंय आणि सोनं पिकवले पण त्या सोन्याला बाजारपेठ ही योग्य मिळाली तर त्यांचा आनंद अजून द्विगुणित होईल. दोनशे अकराचा सौदा झाला पण त्यांनी एकच समाधान व्यक्त केलं, मी दोनशेची अपेक्षा व्यक्त केली होती, मला तीनशे रुपये रेट मिळाल्यागत आनंद भेटलेला आहे. ही भावना ही संतोषरावांनी ज्यावेळेस व्यक्त केली त्यावेळेस मी सॅल्यूट केला की अशा शेतकऱ्याला की उद्या जरी बाजार वाढला तरी शब्दात बदल करायचा नाही, ही भावना ठेवून आज आम्ही इथं आलेलो आहोत आणि आज खूप समाधान वाटलेलं आहे.
एकदम बरोबर.
तर मला आज तुम्ही ही बंधू सगळे काम करताय, तर आज हे माल पिकवताना तुमच्या भावना काय आहेत?
सर एकदम आनंद वाटतो, इतके सर्व आपल्या बागेला व्हिजिट देत आहेत, तुमच्यासारखे महान व्यक्ती पुण्याहून येत आहेत बाग बघण्यासाठी, खास आमच्या प्रेमा खातर आणि बागेचं नाव ऐकलंय, समजा रेट ऐकले, उत्सुकतेने आले. सगळ्यांचे खूप खूप आभार. सगळे शेतकरी मित्र, माझे गाववाले मित्र बलराज पाटील असेल, शिंदे सर असतील, गोरे सर असतील, एवढा वेळात वेळ काढून त्यांचं म्हणजे बिझी शेड्यूल असून सुद्धा दोन दिवस त्यांनी सलग व्हिजिट दिल्या, त्याबद्दल त्यांचे आधार आभार, तुमचे सर आभार. अजून काही आमच्याकडून काही चुकत असलं तरी आम्हाला असं मार्गदर्शन करा.
डॉक्टर साहेब बरोबर असल्यानंतर अजून कुठल्या डॉक्टरची गरज आहे? आणि सचिनराव शिंदेचा योगायोगाने तिसऱ्यांदा पाऊल पडलेलं आहे, कारण आमच्या आग्रहात, कारण मैत्री आहे आमची, त्यामुळे म्हणजे दोनदा झालं, आता तिसऱ्यांदा कशाला, अजून आम्ही अजूनही चार वेळा येऊ.
हो हो
पण अशा समाधानी शेतकऱ्याकडे याला मला आनंद वाटेल.
हो.
आणि अशा शेतकऱ्यांना ज्यावेळेस कुणी मार्गदर्शन करत असेल तर आपण सुद्धा आपल्या हातून एक दहा पाच शेतकरी असेच घडवले पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करेल. धन्यवाद.
Thank you.